नमस्कार. सुभेदारांच्या घरात असलेल्या प्रियाला पुन्हा एकदा अस्मिताची साथ लाभलेली असते, कारण अस्मिता पुन्हा एकदा सुभेदारांच्या घरात परत आलेली असते. त्यामुळे अस्मिता खूपच खुश असते. लगेचच प्रिया धावत जाऊन अस्मिताला मिठी मारते आणि बोलू लागते, काय ग अस्मिता, येणार होतीस तर आधी मला फोन करून कळवायचं ना. त्यावर अस्मिता म्हणत असते, अच्छा तू काय मला स्वागत करण्यासाठी कार्यक्रम आयोजित करणार होतीस का? त्यावर प्रिया म्हणत असते, हो केला असता, फोन करून तर बघायचा. अशातच अस्मिता म्हणत असते, अगं मी तुला चांगलं ओळखते, तुझा फायदा असल्याशिवाय तू काही करणार नाहीस. बरं ते जाऊ दे, आता मला सांग कशी आहेस तू? त्यावर प्रिया म्हणत असते, मी अजूनपर्यंत तरी बरी नव्हती, पण आता तू आली आहेस ना तर मी एकदम बरी झाली आहे, एकदम खुश आहे मी. त्यावर अस्मिता म्हणत असते, म्हणजे काय ग, नक्की काय झालंय? तुझ्या डोक्यात काहीतरी वेगळाच विचार दिसतोय. आणि अशातच आपण पाहतोय आता सांकेतिक भाषेमध्ये प्रियाने अस्मिताला स्टार्ट टू एंड सगळं काही सांगायला सुरुवात केलेली असते. लगेचच आता अस्मिता म्हणत असते, अच्छा मग असं आहे तर, म्हणजे अजूनही तू त्या सायली विरोधात काहीही भक्कम असं करू शकलेली नाहीयेस. त्यावर मात्र आता प्रिया म्हणत असते, हो ना, आपण दोघं असतानाही करू शकलो नाही, मग तर तू गेल्यावर मी एकटीच होते, कशी तिला पुरून उरणार होते मी, आता तू आली आहेस ना. त्यावर लगेचच आता अस्मिता म्हणत असते, हो मी आली आहे मग. त्यावर आता प्रिया म्हणत असते, मग आपण प्लॅन करूया ना त्या सायलीला कुठेतरी पाडायचा. त्यावर लगेचच आता अस्मिता म्हणत असते, म्हणजे? त्यावर आता प्रियाने लगेचच आता सांकेतिक भाषेत सांगितल्यावर अस्मिता म्हणत असते, बाप रे एवढा डेंजर प्लॅन. त्यावर मात्र प्रिया म्हणत असते, अगं तुझ्यासाठी डेंजर नाहीये तो, तुझ्यासाठी रोजचा आहे ना हे. आणि अशातच अस्मिता म्हणत असते, ठीक आहे आपण करूया. तिकडे आपण पाहतोय आता प्रिया आणि अस्मिताच्या प्लॅननुसार त्या दोघांनी शिडीवरून खाली येताना अमुक ठिकाणी तेल सांडून ठेवलेलं असतं. आता या दोघी वाट पाहत असतात कधी सायली त्या रूटवरनं खाली येईल आणि खाली आली का ती दानकन आपटेल, आपटली का चांगलीच तिची कंबर मोडली पाहिजे आणि ती थेट दवाखान्यात गेली पाहिजे. आणि अशातच आता दोघी टक लावून बसलेल्या असतात, पण इकडे सायलीचा काही पत्ताच नसतो. आणि अचानकपणे तिथून अर्जुन चालत येत असतो आणि त्याच तेलावर त्याचा पाय पडल्यामुळे तो अचानकपणे घसरतो आणि त्याला लागतं. त्यावर लगेचच आता सायली वरून हे सगळं पाहते, कारण अर्जुनने जोरात ओरडलेलं असतं. आता घरातले तिथे सगळे जमतात, सायली ओरडते आणि अशातच आता कल्पना म्हणत असते, काय ग ए सायली, एवढं मोठ्याने का ओरडलीस तू? आणि त्यावर लगेचच आता सायली अर्जुनला उठवण्याचा प्रयत्न करत आहे. याचाच अर्थ अर्जुनला काहीतरी झालंय. आणि तेवढ्यात कल्पना पूर्णाजीने खाली सांडलेलं तेल पाहिलेलं असतं. त्यावर लगेचच आता प्रताप म्हणत असतात, कुणी सांडले इथं तेल?
हा हलगर्जीपणा कोणी केला? आणि अशातच आपण पाहतोय थेट आता अश्विन म्हणत असतो, ही वेळ आपल्याला तेल कुणी सांडलं हे पाण्यात दवडण्याची नाहीये, तर दादाला लवकरात लवकर हॉस्पिटलला नेण्याची आहे. आणि अशातच आता थेट सायली, अश्विन आणि प्रताप हे तिघही आता अर्जुनला हॉस्पिटलला घेऊन जातात. इकडे आपण पाहतोय आता अस्मिता आणि प्रियाची एकच घाबरगुंडी उडालेली असते, कारण प्रतापने चांगलंच ठणकावलेलं असतं की हे तेल कुणी सांडले मला कळलं ना, त्याला मात्र या घरातून धक्के मारून बाहेर काढून टाकीन मी. त्यावर लगेचच आता अस्मिता म्हणत असते, बघितलंस प्रिया, आल्या आल्या तू काय नको ते काम करायला लावलंस मला. आता जर यात कोणाला कळलं की हे काम आपलं आहे. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अस्मी घाबरू नकोस तू, आपलं नाव येणारच नाहीये, कुणी आपल्याला पाहिलंय का तेल टाकताना? आणि अशातच आपण पाहतोय अस्मिता म्हणत असते, हे बघ कुणी पाहिलंय की नाही ती नंतरची गोष्ट, पण माझ्या भावाला लागलं ना त्यामुळे. आणि अशातच आपण पाहतोय थेट पूर्णाजी म्हणत असते, विमल या पायऱ्यांवर तेल कोणी सांडलं ग, तुला काहीतरी माहिती असेल ना? त्यावर लगेचच आता विमल घाबरलेली आहे, पण ती काहीच बोलत नाहीये. याचा अर्थ विमलला काहीतरी माहित आहे. त्यामुळे आता कल्पना विमल जवळ जाते. ती म्हणत असते, विमल काय ग, तू का बोलत नाहीयेस, म्हणजे याबद्दल तुला काहीतरी माहिती आहे तर. त्यावर लगेचच आता विमल म्हणत असते, वहिनी जाऊ दे ना, चुकून कोणाच्या हातून तरी सांडलं असेल. हे वाक्य ऐकल्यावर आता पूर्णाजी म्हणत असते, चुकून नाही, तेल सांडायचं असेल तर तर ते किचनमध्ये सांडेल, तेलाचा इथे उपयोग काय आहे, कोण का म्हणून तेल आणेल इकडे? आणि अशातच आता नाईलाज असतो विमलला सांगावं लागतं की हे तेल प्रिया आणि अस्मिता ताई या दोघांनी सांडलं आहे. त्यावर लगेचच आता अस्मिता धावत विमलच्या अंगावर जाते. ती म्हणत असते, काय ग ए थोबाडगंजे, काय बोललीस तू, तेल मी सांडलंय, तुझ्याकडे काय पुरावा आहे ग, तू मला पाहिलंस का तेल सांडताना? त्यावर लगेचच आता अस्मिताला विमल म्हणत असते, हो अस्मिताई मी पाहिले तुम्हाला तेल सांडताना. त्यावर लगेचच आपण पाहतोय प्रिया समोर येते आणि विमलच्या सणसणीत कानाखाली देत असते. त्याच वेळेला आता पूर्णाजीने प्रियाचा हात धरलेला असतो आणि ती म्हणत असते, ए दीड दमडीची, विमलवर हात उचलायच्या आधी जरा विचार कर, तू या घरात यायच्या आधीपासून ती या घरात आहे आणि तुझ्यापेक्षा तिचं उच्च स्थान आहे, लक्षात ठेव. आणि अशातच आपण पाहतोय अस्मिता म्हणत असते, आई आजी तुम्ही हे काय करताय, याचा अर्थ आम्ही दोषी आहोत का, ही विमल खोटं बोलते. त्यावर लगेचच आपण पाहतोय विमल म्हणत असते, पण मी या सगळ्याचा व्हिडिओ केलाय, म्हणजे व्हिडिओ करायचा नव्हता मला, मी अमुकच कॅमेरा चालू ठेवून काहीतरी रील शूट करणार होते माझ्या एका कॉन्टेंटसाठी, त्यावेळेला चुकूनच तुमचं सगळं ते पराक्रम त्यात रेकॉर्ड झाले आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र कल्पना म्हणत असते, वा विमल तू तर हे खूप छान केलं, बघू जरा. आणि अशातच आता विमलने ते मोबाईलमधलं रेकॉर्डिंग कल्पना आणि पूर्णाजीला दाखवल्यानंतर आता थेट कल्पनाने अस्मिताच्या सणसणीत कानाखाली देत प्रियाची त्या घरातून बॅगा बाहेर फेकत तिला घराबाहेर हकलून दिलेलं असतं. लगेचच आता प्रिया हात जोडते, ती म्हणत असते, आई प्लीज असं करू नका. त्यावर आता कल्पना म्हणत असते, तुझ्यासारखी फाटकी नासकी सून मला घरात नकोय, तू माझ्या मुलाच्या जीवावर उठलीस. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता विमल म्हणत असते, वहिनी मला वाटतंय अर्जुन दादांच्या जीवावर नाही तर सायलीताईंच्या जीवावर उठली ही प्रिया. त्यावर मात्र आता सगळं काही खरं समोर आल्यामुळे कल्पनाने बाजूलाच असलेला दांडका उचललेला असतो आणि त्या दांडक्याने प्रियाला चांगलीच धुवून काढलेली असते. लगेचच आता प्रिया म्हणत असते, अस्मिता वाचव मला. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, अस्मिता एक पाऊल जरी पुढे टाकलंस ना तर तुलाही हिच्याबरोबर घराबाहेर टाकीन मी आणि अजिबात घरात घेणार नाही, विसरून जाईन की तुझ्यासारखी नालायक मुलगी माझी आहे म्हणून. हे वाक्य ऐकल्यावर अस्मिता जागच्या जागी उभी राहते आणि ती स्वतःशी बोलत असते, झक मारली आणि या प्रियाची साथ दिली, नको ते करून बसले मी. आणि अशातच आपण पाहतोय आता प्रताप काही कारणास्तव घरी आलेले असतात. जेव्हा त्यांना कळतं की हे सगळं पराक्रम अस्मिता आणि प्रियाने केला आहे, प्रताप चांगलेच भडकतात. ते म्हणत असतात, कल्पना एकी बरोबर अन्याय, दुसरी बरोबर न्याय, हे असं काय करतेस तू, अस्मितालाही घराबाहेर काढ. त्यावर लगेचच आता थेट अस्मिता म्हणत असते, बाबा असं काय करताय, अहो मी प्रेग्नेंट आहे, अहो असं काय करताय, चूक झाली माझ्याकडून, सगळ्या या कान भरवण्याचे काम या प्रियाने केलेत. त्यावर मात्र आता अस्मिताला थोडक्यात माफ करण्यात आलेलं असतं. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, प्रियाबरोबर नेमका काय केलं पाहिजे, कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.